पीक विम्याच्या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभाचे पाथरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयास टाळा ठोको आंदोलन. परभणी जिल्ह्यासह पाथरी तालुक्यात नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना खरीप हंगामातील 2023-24 आणि 2025 या कालावधीतील पीक विमा अद्यापही मिळाला नसल्याने भारतीय कम्युनिस्ट पक्ष किसान सभाच्या नेतृत्वाखाली संतप्त शेतकऱ्यांनी पाथरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयास टाळा ठोको आंदोलन करत सरसकट सर्व शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा अदा करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे आज मंगळवार 20 मे रोजी दुपारी 1 वाजता करण्यात आली आहे.
आज तालुका कृषी अधिकार्यालय पाथरी या ठिकाणी भाकप आणि किसान मोर्चाच्या वतीने तालाठोक आंदोलन करण्यात येत आहे. याच्या दोन मागण्या आहेत आमच्या. इथून मागं काय झालेलं आहे, पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. फक्त काही भागातील शेतकऱ्यांना विमा दिला आहे व बाकीच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं आहे. तर आमची मागणी आहे, आम्हाला या कापणी प्रयोगानुसार पीक विमा द्या. तसेच ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या, त्यांच्या तक्रार रिजेक्ट केल्या, त्यांचे अर्ज रिजेक्ट केलेत, त्यांना पण पीक विमा मिळावा.
शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडायचं काम विमा कंपनी करत आहे. या पीक विमा जोपर्यंत पाथरी तालुक्यात आणि जिल्ह्याभरात मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार. लोकशाही मार्गाने शेतकऱ्यासाठी विजयी होईपर्यंत विमा भेटूस तर आम्ही आंदोलन चालू ठेवणार.